शंभर टक्के राजकीय हस्तक्षेप आहे. ज्या आमदार साहेबांनी राणा जगजितसिंह पाटलांनी त्या ठिकाणी नारळ फोडलेला आहे, एकदा नव्ह तीन वेळेस नारळ फोडलेला आहे. त्यांना एवढा युगो आहे की मी करणार तर ह्याच ठिकाणी करणार.
अशा पद्धतीनं आम्ही रस्ता रोको करू, थोडा उग्र स्वरूपाचा निषेध करू शासनाचा, प्रशासनाचा उग्र आंदोलन सुद्धा करू, तयारी आहे त्याची बी.
उग्र आंदोलन करणार.
आम्ही जी उपोषणाचा इशारा दिला होता, आम्हाला जे तेरचे प्रशासक आहेत धर्मादाय आयोगचे, श्री संत गोरोबा काका मंदिर प्रशासकचे अध्यक्ष आहेत, त्यांनी ते काम थांबवण्यासाठी त्यांना आदेशित केलेलं आहे. आणि जे ग्रामस्थांनी सुचवल्याप्रमाणे काम करावं आणि जी त्यांनी जागा बदललेली आहे ती जागा आमची नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमचा ते आज विषयच राहिलेला नाही. आज पहिला विषय ग्रामस्थ म्हणून आम्ही रोड लगत कमान हवे हा विषय होता. पण ज्या वेळेस कलेक्टर साहेब आले त्यावेळेस त्यांनी खरं काय वस्तुस्थिती आहे त्या इंजिनियर साहेबांनी आम्हाला सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी कमान नंतर करू आपण, पण ज्या ठिकाणी खोदकाम केलं होतं त्या ठिकाणी महाद्वार आहे आणि ही दक्षिण बाजूला आहे. मग दक्षिण बाजूचं महाद्वार जे आहे ते वास्तुशास्त्राप्रमाणे गोरोबाकाच्या मंदिराचं पूर्व पूर्वी महाद्वार किंवा आज रोजीचं महाद्वार हे पूर्व बाजूला आहे. त्या ठिकाणी आज वावर चालू आहे, त्या ठिकाणी महाद्वार अस्तित्वात आहे. त्यामुळे आमचा त्या कमानीचा विषयच राहिला नाही. आमचा विषय महाद्वार म्हणल्यानंतर आमचं जे पूर्ण आम्हाला जे म्हणायचं होतं ग्रामस्थ म्हणून किंवा आम्हाला वैयक्तिक म्हणायचं होतं किंवा भाविक भक्त म्हणून जे प्रत्येकाची इच्छा अशी होती की पूर्ण संताचे जे बी आज संताचे महाद्वार आहे ते सगळे पूर्व बाजूला आहे, क्वचित एखाद्या ठिकाणी उत्तर बाजूला आहे. आमच्या काकाचं महाद्वार पूर्व बाजूला आहे, त्याच ठिकाणी करावं. ती जागा कुणाची आहे? मंदिर संस्थांची आहे. त्यामुळे ते आता पुढचा विषयच राहिला नाही.
तुम्ही आता निवेदन तर दिले, इशारा दिला उपोषण करायचं, तर त्या इशारा निवेदन दिल्यानंतर त्यांनी काही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
हा, त्यांनी संपर्क साधला की त्यांचं आता त्यांचं मला म्हणजे क्यू ई इथे अशी डेप्युटी इंजिनियर मोरे साहेबाची की आपण खोटं किती करावं की संताच्या दारात सुद्धा हे अधिकारी डेप्युटी डेप्युटी इंजिनियर खोटं करीत असतील. त्यांनी चक्क त्या दिवशी सांगितलं कमान आहे, पुन्हा सांगितलं महाद्वार आहे, आता म्हणतात प्रवेशद्वार आहे. आणि आम्ही म्हणलं त्या दिवशी जे धर्मादाय आयोगचे जज साहेब आहे, मॅडम आहेत, त्यांच्या समोर मी विचारलं की तुम्ही पूर्व बाजूला जी आज आजचं महाद्वार आहे त्या ठिकाणी काय करणार? जी गावातले शंभर दीडशे लोक होते त्या दिवशी सगळे अधिकारी होते, त्यांच्या समोर त्यांनी सांगितलं की ह्या या ठिकाणी पूर्व बाजूचा जो काकाचा दरवाजा आज रोजी आहे त्या ठिकाणी नगरखाना करणार आणि महाद्वार जिथं आता खोदकाम केलं तिथं महाद्वार करणार. मग दिशा बदलली म्हणून आम्ही आंदोलन परत नाही घ्यायचं म्हणून आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्या ठिकाणी महाद्वार करू. म्हणजे असं मला दाखवा ह्या जगामध्ये दोन महाद्वार असणार कुठलं तरी संताचं स्थान आहे का?
मग त्यामुळे ही संभ्रम असल्यामुळे आम्ही उपोषण शंभर टक्के करणार आहोत.
अरे प्रशासक प्रशासकांनी काही दखल घेतली?
प्रशासकांना शंभर टक्के दखल घेतली. मग त्यांनी सांगितलं होतं की धर्मादाय आयुक्त प्रशासक मॅडमने सांगितलं होतं की तुम्ही तेर येथील सर्व वारकरी संप्रदायाचे मंडळी, तक्रारदार आणि जे वारकरी संप्रदायाचे जे काय महाराज लोक असतील, ज्याला वास्तुशास्त्र ज्ञान आहे, त्यांच्या त्यांचा विचार घेऊन आज रोजी जे ज्या ठिकाणी महाद्वार आहे त्या ठिकाणी करावं असं त्यांनी सुचवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने ह्यांनी आज कसल्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही किंवा आम्हाला बोललेलं नाही. त्यांचं हुकुमशाही पद्धतीने ह्याच ठिकाणी करायचं आणि दहशत निर्माण करून करायचं काम चालू आहे. आणि सगळ्या भाविक भक्ताचं लिगल त्यांनी सांगितलेलं आहे की महाद्वार ही बदलता येत नाही, ज्या ठिकाणी महाद्वार त्या ठिकाणी करणं योग्य आहे.
राजकीय हस्तक्षेप असेल असं वाटतंय का?
शंभर टक्के राजकीय हस्तक्षेप आहे. ज्या आमदार साहेबांनी राणा जगजितसिंह पाटलांनी त्या ठिकाणी नारळ फोडलेला आहे, एकदा नव्ह तीन वेळेस नारळ फोडलेला आहे. त्यांना एवढा युगो आहे की मी करणार तर ह्याच ठिकाणी करणार. आमचा इगो नाही, आमचं आम्ही शंभर पाऊल मागे जाऊ. आम्हाला ज्यावेळेस कमान म्हणले त्यावेळेस आम्ही सगळेजण बसलो होतो, कमानीसाठी बांधण होतं, ते म्हणले कमान पुढे करू, पण पुन्हा म्हणले इथं महाद्वार करणार. त्यानंतर आम्ही म्हणलं की कमानाची आम्ही त्यांना दाखवलं टेक्चर कसं असतंय, महाद्वारच कसं असतंय. आज रोजी जी काम चालू आहे ते महाद्वारचं आहे.
आता तुम्ही दोन एप्रिल पासून उपोषण बसायला उपोषणाला बसायचा इशारा दिला होता, परवा दिवशी दोन तारीख आहे, तर काय ठरलं शेवटी, काय पुढची दिशा काय?
बरोबर. आम्ही दोन तार दोन तारखेला आम्ही उपोषण करणार, कारण आमच्या आम्ही ज्या जी दिलं होतं त्यांना सांगितलं होतं त्याचं आम्हाला समाधानकारक उत्तर आलेलं नाही आणि आलेलं आहे ते बी चुकीच्या पद्धतीने आलेलं आहे. त्यामुळे आम्ही शंभर टक्के उपोषण करणार आहोत. आणि आमचा पीडब्ल्यू वर ऑफिसवर किंवा मोरे म्हणून जे डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे आम्ही त्यांचं काही ऐकणार नाही. आम्ही प्रशासनाच्या वरिष्ठ व्यक्तींना आम्हाला गावातल्या सर्व लोकांना आम्हाला विश्वासात घेऊन ती जागा शंभर टक्के बदलली पाहिजे आणि पूर्व बाजूलाच महाद्वार झाला पाहिजे, अशी आमची शंभर टक्के इच्छा आहे. पूर्व बाजूला त्याने आम्हाला महाद्वारचं आज आमचं म्हणणं आहे की तुम्ही जी आड अडीच तीन कोटी रुपये खर्चायला चुकीच्या ठिकाणी का खर्चायला? पैसे तुमचे आहेत का? पैसे शासनाचे आहेत. निधी एकदाच येत असतो, महाद्वार एकदाच होत असतं. मग त्या ठिकाणी निधी चुकीच्या ठिकाणी खर्च न करता योग्य ठिकाणी निधी खर्च करावा. पूर्व बाजूचं जे आज महाद्वार आहे त्या ठिकाणी महाद्वार करावं. विषय गाववाल्याचा मिटला, बाय भक्ताचा विषय मिटला.
आणि आंदोलन थांबवण्यासाठी काय अपेक्षित आहे आणि काय
आम आम्हाला पलीकडे जर त्यांनी लेखी दिलं आम्ही महाद्वार या ठिकाणी करतो, आम्हाला आंदोलन करायची गरज काय? आम्ही एक मिनिटात थांबू. पूर्व बाजूला महाद्वार आता इथलं रद्द करावं, पूर्व बाजूला महाद्वार चालू करावं, आम्ही त्याला एक मिनिटात समर्थन देऊ.
उपोषण तर दोन तारखेला करणारच. आणि जर धर्मादाय आयुक्तांनी पीडब्ल्यू डीचे इंजिनियर यांनी जर आम्हाला ग्रामस्थाच्या व आमच्या उपोषणकर्त्याच्या मनाचं समाधान झालं तरच आंदोलन थांबणार आहे. आंदोलन कसल्याही परिस्थितीत थांबणार नाही. जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
काय दिशा आंदोलनाची? परत उपोषण करायला बसायले, पुढची दिशा काय? आमरण उपोषण आहे का साखळी उपोषण?
सध्या तरी उपोषणाची फक्त आमरण उपोषणाची दिशा ठरलेली आहे. अशा पद्धतीनं आम्ही रस्ता रोको करू, थोडा उग्र स्वरूपाचा निषेध करू शासनाचा, प्रशासनाचा.
उग्र आंदोलन करा.
उग्र आंदोलन सुद्धा करू, तयारी आहे त्याची बी.